नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये घराचं बांधकाम करताना भिंत कोसळल्याची घटना घडली. या घटनेत दोन कामगारांचा मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नाशिकमधील या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या गंगापूर रोड भागातून दुर्दैवी घटना समोर आली आहे. या भागात भाजपच्या माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या नवीन घराचं बांधकाम सुरू आहे. या घराचं बांधकाम सुरू असताना भिंत कोसळल्याची घटना घडली. या दुर्दैवी घटनेत दोन कामगारांचा मृत्यू झालाय. आज सकाळी ही घटना घडली. नव्या घराची भिंत कोसळल्याने या दोन कामगारांचा मृत्यू झालाय, तर दोन कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ही दुर्घटना घडल्यानंतर जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांकडून तातडीने जखमींवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. गंगापूर रोड भागातील या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. त्यांनी या घटनेचा तपास सुरू केलाय. नाशिकच्या गंगापूर रोड येथील सावरकर येथे भिंत कोसळून दोघांचा मृत्यू झालाय, तर या घटनेत दोन गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या घराचे बांधकाम सुरू असताना हा अपघात झालाय. आज सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान इमारतीचा पायभरणीसाठी बांधली जाणारी भिंत कोसळल्याने हा अपघात झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अपघाताच्या संदर्भात गंगापूर पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.